आपण पाहत आहात जनता news express.
Bharat education सोसायटीचे माथेरान व्हॅली इंग्लिश मीडियम स्कूल वंजारपाडा या शाळेने तंबाखूमुक्त आरोग्य संपन्न शाळा कार्यक्रमांतर्गत वंजारपाडा गावात तंबाखू नियंत्रणासाठी जनजागृती रॅलीचे आयोजन केले. या रॅलीमध्ये शाळेच्या मुख्याध्यापिका मृदुला पटेल यांनी देखील सहभाग घेतला व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. सलाम मुंबई फाउंडेशनचे जिल्हा प्रतिनिधी राकेश कासारे तसेच विशाल जाधव यांनी या रॅलीतील विद्यार्थ्यांना तंबाखूचे दुष्परिणाम, तंबाखूची सत्यता आणि तंबाखूला नाही म्हणण्याचं कौशल्य, स्वतःला आणि कुटुंबाला तंबाखूजन्य पदार्थांपासून दूर कसे ठेवू शकतो याबाबत मार्गदर्शन केले. शाळेचे क्रीडा शिक्षक स्वप्नील अडुरकर सर यांनी वंजारपाडा गावात रॅलीचे आयोजन केले.
आरोग्याचा पहिला धडा, आरोग्याचा पहिला धडा.
आरोग्याचा पहिला धडा. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. आरोग्याचा पहिला धडा. आरोग्याला आरोग्याचा पहिला धडा. आता आपल्या आपण सर्व सगळीकडे बघतो की सर्व लोक तंबाखू, मशेरी, सिगरेट व अजून काही धूम्रपान करत असतात व त्यांना आपण थांबवायला हवं व जी लोक तंबाखू मशेरी करतात त्यांना सुद्धा थांबवायला हवं, विक विकणाऱ्यांना सुद्धा थांबवायला हवं व आपण कधी असं करायला नाही पाहिजे.
नंतर
प्राणी हा तंबाखूचा मोहीम काढला, तुम्हाला कसं वाटलं?
तुला नीट उभे राहा, इथे यायचं ना परत.
चांगलं चांगलं वाटलं. हा कार्यक्रम चांगला आहे तुमचा. असाच कार्यक्रम राब राबवत जा आणि लोकांना जनजागृती होईल तुमच्या माध्यमातून.
हे बोलायला होतं का तुला?
आरोग्याचा पहिला धडा.
त्या दोन मुलींनी.
आपण.
त्यांची मुलं आपल्या स्कूलमध्ये पण आहेत, पण त्यांना कोणतंही व्यसन नाही तंबाखूजन्य पदार्थांचं, तसंच कोणत्या वाईट आजार किंवा काही वाईट सवय येतील अशा त्या अंगी धारण करत नाहीत. तर त्यांचा एक उद्देश असा आहे की आम्ही व्यसन करत नाही, आम्ही व्यसनमुक्त आहोत, तर शेजारी किंवा आमच्या घरातल्या लोकांना सुद्धा आम्ही व्यसनमुक्त करू अशी त्यांनी हमी दिली. त्यासाठी आपण सलाम ट्रस्ट कडून, सलाम ट्रस्ट कडून आणि माथेरान व्हॅली इंग्लिश मीडियम स्कूल वंजारपाडाकडून सगळ्यांकडून एक त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया.
आपण सर्व सगळीकडे बघतो की तंबाखू, मशेरी व इत्यादी व्यसन लागणारे पदार्थ आपण वापरतो. ते आपल्याला कधीच वापरा वापरायला नाही पाहिजे व आपण दुसऱ्यांना सुद्धा वापरून नाही द्यायला पाहिजे. त्याच्यामुळे खूप काही आजार, रोग वगैरे होतात. जसं आपण बघतो सगळीकडे कॅन्सर व खूप रोग सर्वांना झालेले आहेत. म्हणून आपल्याला कधी तंबाखू, मशेरी, सिगरेट व इत्यादी पदार्थ असे वापरायला नाही पाहिजे.
Very good, very good, very good.
तुम्ही आम्हाला ते आश्वासन देऊ शकता? तुम्ही आम्हाला आज आश्वासन काय देऊ शकता? आज चांगला दिवस आहे. आम्ही सलामी सलामी ट्रस्ट करून आलोय, शाळा पण बंद आहे.
वि विमल असे सुप खूप सारे असे आपल्या जीवनासाठी घातदायक आहेत. ते आपल्याला कमी करण्यास व कुणाला आपण नाही जरी करीत असलो तरी दुसऱ्यांना न करण्यास लावायचे आणि आपला हा जग आहे तो सुधरवीत जायचे.
Very good.
Very good.
Bidi, cigarette, e हुक्का, ई सिगरेट, तंबाखूयुक्त पदार्थांचे मी स्वतः कधीही सेवन करणार नाही. माझ्या बालकांना, नातेवाईकांना याचे सेवन करू देणार नाही. माझ्या मित्रमैत्रिणींना याचे सेवन करू देणार नाही. शाळेत कोणालाही याचे सेवन करू देणार नाही. सार्वजनिक ठिकाणी थुंकल्यामुळे होणाऱ्या आजारांची मला माहिती आहे. त्यामुळे मी सेवन करणार नाही. माझी शाळा, घर आणि परिसर तंबाखूमुक्त करण्याचा नेहमीच प्रयत्न करेन.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.